पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू मोरेगाव रस्त्यावर ज्ञानाई गुरुकुल परिसरात मोरेगाव येथील दुधना नदीपात्रातून अवैध वाळूचे वाहतूक करणारे ट्रॅक्टर पोलिसांनी 17 मार्च रोजी दुपारी 3 वाजता पकडले असून चालकासह इतर दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रॅक्टरचे हेड, ट्रॉली आणि वाळू असा 2,65,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू मोरेगाव रस्त्यावर ज्ञानाई गुरुकुल परिसरात दुधना नदी पात्रातून शासनाचा महसूल बुडविण्याच्या उद्देशाने अवैधरित्या वाळूची चोरटी विक्री करण्यासाठी 17 मार्च रोजी दुपारी 3 वाजता वाळूची वाहतूक करणारे ट्रॅक्टर पोलीस पथकाने ताब्यात घेतले. एक लाल रंगाचे महिंद्रा कंपनीचे 575 DI tractor head किंमत 2 लाख रुपये, ट्रॅक्टरला जोडलेली लाल निळ्या रंगाची ट्रॉली किंमत 60,000 रुपये व एक ब्रास वाळू किंमत 5,000 रुपये असा 2,65,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस नायक माधव कांगणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 129/2025, कलम 303, 235 भारतीय न्यायसंहिता अन्वये तसेच कलम 48 7(8) अन्वये समीर शेख, निखिल पहाडे राहणार सेलू, वैभव आनंदे राहणार हदगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. दरम्यान पोलिसांनी जप्त केलेले हेड आणि ट्रॉली आणि वाळू यापैकी पोलीस ठाण्यात ट्रॉली आणि त्यामधील वाळू आढळून आली. ट्रॅक्टरचे हेड नेमके कुठे गेले याची माहिती मात्र मिळू शकली नाही. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.